नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये आनंदी जीवन जगण्याच्या दहा tips बघणार आहोत. एक, आनंदी असणे ही तुमची मूलभूत जबाबदारी आहे, हे अगोदर तुम्ही पहा. माणसाची पहिली आणि सर्वात मूलभूत जबाबदारी म्हणजे आनंदी प्राणी बनणे. आनंदी राहणे हा जीवनाचा अंतिम पैलू न नाही, तो जीवनाचा मूलभूत पैलू आहे हे समजले पाहिजे. जर तुम्ही आनंदी नसाल तर तुम तुमच्या आयुष्यात दुसरे काय करू शकता हे तुम्ही प्रश्न विचारा. तुम्ही आनंदी असाल तरच इतर उत्तम शक्यता घडू शकतात. तुम्ही जे काही कराल तो फक्त तुमचा आंतरिक गुण आहे जो तुम्ही पसरवणार आहात. तुम्हाला आवडो न आवडो हेच वास्तव आहे. जोपर्यंत तुमच्यामध्ये खऱ्या मूल्याची गोष्ट घडत नाही तोपर्यंत तुम्ही जगासाठी फार मोलाचे काहीही करू शकणार नाही. म्हणून जर तुम्हाला जगाची चिंता असेल तर सर्वप्रथम तुम्ही स्वतःला एका आनंदी अस्तित्वात बदलले पाहिजे. दुसरी गोष्ट, आनंद हाच तुमचा मूळ स्वभाव आहे हे लक्षात घेतले पाहिजे. तुम्ही तुमच्या आयुष्यात काय करत आहात याने काही फरक पडत नाही, मग तो व्यवसाय असो, सत्ता असो, शिक्षण असो किंवा सेवा. तुम्ही असे करत आहात कारण तुमच्या आत कुठेतरी एक भावना आहे की यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. या ग्रहावर आपण करत असलेली प्रत्येक कृती आनंदी राहण्याच्या आकांक्षेतून उद्भव उद्भवते आणि कारण तो मूळ स्वभाव आहे. तुम्ही लहान असताना फक्त आनंदी होता, तो तुमचा स्वभाव आहे. आनंदाचा स्रोत तुमच्या आत आहे, तुम्ही याची जबाबदारी घेऊ शकता. तिसरी गोष्ट, गोष्टींना दृष्टिकोनातून ठेवा. आज सकाळी सूर्य आश्चर्यकारकपणे वर आल्याचे तुम्ही पाहिले का? फुले उमगली का? एकही तारा खाली पडला नाही. आकाशगंगा खूप चांगले काम करत आहे. सर्व काही क्रमाने आहे. आज संपूर्ण ब्रह्मांड आश्चर्यकारकपणे चांगले चालले आहे, परंतु तुमच्या डोक्यात विचारांचा एक किडा आजचा दिवस वाईट आहे यावर विश्वास ठेवतो. दुःख हे मूलतः घडत आहे कारण बहुतेक मानवांनी हे जीवन काय आहे याबद्दल दृष्टिकोन गमावला आहे. याची मानसशास्त्रीय प्रक्रिया अस्तित्वाच्या प्रक्रियेपेक्षा खूप मोठी झाली आहे, किंवा स्पष्टपणे सांगायचे तर तुम्ही तुमची श्रुत निर्मिती निर्मात्याच्या निर्मितीपेक्षा कितीतरी जास्त महत्त्वाची बनलेली आहे. हेच सर्व दुःखाचे मूळ आहे. इथं जीवन असणं म्हणजे हे आपण पूर्णपणे समजून चुकलो आहोत. तुमच्या डोक्यात आलेला विचार किंवा तुमच्यातील भावना आत्ता तुमच्या अनुभवाचे स्वरूप ठरतात आणि तुमच्या विचारांना आणि भावनांना तुमच्या जीवनातील मर्यादित वास्तवाशी काहीही संबंध नसू शकतो. संपूर्ण सृष्टी अद्भुतरित्या घडत आहे, परंतु फक्त एक विचार किंवा भावना सर्व काही नष्ट करू शकते.
चार. मन हे काय आहे ते पहा. तुम्ही ज्याला म माझे मन म्हणता ते खरे तर तुमचे नाही. तुम्हाला स्वतःचे मन नाही. कृपया काळजीपूर्वक पहा. तुम्ही ज्याला माझे मन म्हणता ते समाजाचा कचरा आहे. तुमच्या जवळून जाणारा कोणीही आणि प्रत्येकजण तुमच्या डोक्यात काहीतरी भरू श भरून ठेवतो. कोणाकडून घ्यायचे आणि कोणाकडून घेऊ नये याबद्दल तुम्हाला खरोखर पर्याय नाही. जर तुम्ही म्हणाल, मला ही व्यक्ती आवडत नाही, तर तुम्हाला या व्यक्तीकडून इतर कोणापेक्षा खूप जास्त मिळते. तुम्हाला खरोखर पर्याय नाही. जर तुम्हाला त्यावर प्रक्रिया आणि वापर कसा करावा हे माहीत असेल तर हा कचरा उपयुक्त आहे. आपण गोळा केलेल्या छाप आणि माहितीचा हा संचय केवळ जगात टिकून राहण्यासाठी उपयुक्त आहे. आपण कोण आहात याचा काहीही संबंध नाही. पाच. मानसशास्त्रीय ते अस्तित्वात हलवा. जेव्हा आपण आध्यात्मिक प्रक्रियेबद्दल बोलतो तेव्हा आपण मनोवैज्ञानिक हे ते अस्तित्वात बदलण्याबद्दल बोलत असतो. जीवन हे येथे असलेल्या सृष्टीबद्दल आहे हे पूर्णपणे जाणून घेणे आणि ते जसे आहे तसे अनुभवणे तुम्हाला हवे तसे विक विकृत करू शकता नाही. अगदी सोप्या भाषेत सांगायचे तर तुम्हाला अस्तित्वाच्या वास्तवात जायचे असेल तर तुम्हाला फक्त ते पाहावे लागेल की तुम्हाला काय वाटते ते महत्त्वाचे नाही. तुम्हाला काय वाटते हे महत्त्वाचे नाही. तुम्हाला जे वाटते त्याचा वास्तवाशी काहीही संबंध नाही. याचा जीवनाशी फारसा संबंध नाही. मन नुसतेच बडबड करत आहे की तुम्ही दुसऱ्या कुठून तरी गोळा केलेलं आहे. जर तुम्हाला जे महत्त्वाचे वाटत असेल तर तुम्ही त्यापलीकडे कधीही पडणार नाहीत. तुमचे लक्ष साहजिकच तुमच्याकडे जे काही महत्त्वाचे आहे त्या दिशेने जाते. जर तुमचा विचार आणि तुमची भावना महत्त्वाची असेल तर साहजिक तुमचे संपूर्ण लक्ष तिथे असेल. पण हे एक मानसिक वास्तव्य आहे. त्याचा अस्तित्वाशी काहीही संबंध नाही. आपल्यावर दुःखाचा वर्षाव होत नाही, तो निर्माण केलेला जातो. आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिट तुमच्या मनात आहे. मॅन्युफॅक्चरिंग युनिट बंद करण्यासाठी वेळ आली आहे. पाठपुरवठा करणे थांबवा, व्यक्त करणे सुरू करा. आज आपण एवढ्या जोमाने आनंद शोधत आहोत की ग्रहावरील जीवनसृष्टीला धोका निर्माण झाला आहे. सुखाच्या मागे लागू नका. जगात तुमचा आनंद कसा व्यक्त करायचा ते जाणून घ्या. जर तुम्ही तुमच्या आयुष्याकडे मागे वळून बघितले तर आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण हे असे क्षण असतात जेव्हा तुम्ही तुमचा आनंद व्यक्त करत असता, ते शोधत नसतात.
तुम्ही जे जतन करता ते कधीही तुमची गुणवत्ता ठरवणार नाही. तुम्ही जे घ्याल ते तुमची गुणवत्ता असेल. जर तुम्ही तुमचा आनंद जतन केला तर तुमच्या आयुष्याच्या शेवटी कोणीही हिशोब घेणार नाही. तिने तिच्यातील प्रत्येक आनंद जतन केला. ती सर्वात आनंदाने मृत आहे. ते म्हणतील, हा भयानक प्राणी हिच्या आयुष्यात कधीच हसला नाही. परंतु जर तुम्ही दररोज तुमचा आनंद आणि प्रेम दिले तर लोक म्हणतील, अरे ती एक आनंदी आणि प्रेमळ व्यक्ती होती. सात. हसा. जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुम्ही पहिली गोष्ट केली पाहिजे ती म्हणजे हसणे. कोणावर कोणी ना नाही, कारण फक्त तुम्ही जागे झालात ही गोष्ट छोटी नाही. इतके लाखो लोक जे काल रात्री झोपले होते ते आज जागे झाले नाहीत, पण तुम्ही आणि मी जागे झाले. तू उठलास हे छान आहे ना? तर हसा कारण उठलास. मग आजूबाजूला बघा आणि कोणी असेल तर त्याच्याकडे पाहून स्मित करा. इतक्या लोकांसाठी त्यांच्या प्रिय व्यक्तीला आज सकाळी जाग आली नाही. तुमचा प्रिय असलेला प्रत्येकजण जागा झाला. वाह, हा एक चांगला दिवस आहे, नाही का? मग बाहेर जा आणि झाडे पहा. काल रात्री त्यांचा मृत्यूही झाला नाही. तुम्हाला कदाचित हे हास्यास्पद वाटले वाटेल, परंतु जेव्हा तुमचा प्रिय व्यक्ती जागे होणार नाही तेव्हा तुम्हाला त्याची वास्तविकता कळेल. त्याची किंमत कळण्यासाठी तोपर्यंत वाट पाहू नका. जी काही हास्यास्पद गोष्ट आहे ती सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. तुम्ही जीवन आहात जिवंत आहात आणि तुमच्यासाठी महत्त्वाची असलेली प्रत्येक गोष्ट जिवंत आहे. जेव्हा या विनाशकारी रात्री इतके लोक जागे झाले नाहीत तर इतर अनेकांचे प्रियजन झाले असते नाहीत. तुम्ही आणि तुमचे प्रियजन झाले आहेत तर एक विलक्षण घटना आहे. त्याचे कौतुक करा आणि किमान स्मित करा आणि लोकांकडे व्यवस्थित बघा. आठ. स्वतःला हसण्यासाठी आठवण करून द्या. बऱ्याच लोकांसाठी हे सर्व विसरायला फक्त एक तास लागतो आणि लवकरच त्यांच्या सरपटणाऱ्या मेंदूला एखाद्याला चावायचे असते. म्हणून तासातून एकदा स्वतःला एक डोस द्या. जीवनाच्या मूल्याची आठवण. जर तुम्ही खूप संवेदनशील असाल तर अर्ध्या तासाला आठवण करून द्या. तुम्ही भयंकर असंवेदनशील असाल तर पाच मिनिटांनी आठवण करून द्या. स्वतःची आठवण करून देण्याची फक्त दहा सेकंद लागतात. तुम्ही जे फक्त दोन सेकंदात करू शकता. मी जिवंत आहे, तुम्ही जिवंत आहात, आणखी काय? नऊ. आता काय आहे ते बदला.
सध्या तुम्ही परिधान केलेले कपडे, तुम्ही कोणती शैक्षणिक पात्रता बाळगता, तुम्ही ज्या कौटुंबिक पार्श्वभूमीतून आला आहात किंवा तुमच्याकडे असलेला बँक बॅलन्स यावर तुमच्या जीवनाचा दर्जा ठरत नाही. उलट तुमच्या जीवनाची गुणवत्ता तुम्ही स्वतःमध्ये किती शांत आणि आनंदी आहात यावर अवलंबून असते. निश्चितच ज्याला अन्न नाही, त्याला ज्याला जगण्याच्या मूलभूत गरजांपासून वंचित ठेवले आहे ते शारीरिकदृष्ट्या दयनीय असू शकतात. त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अशा लोकांसाठी आपण प्रथम त्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. परंतु बहुतेक इतरांसाठी त्यांच्या गरजा ही अंतहीन यादी आहेत. रस्त्यावर चालणाऱ्या माणसापेक्षा गाडी चालवणारा माणूस जास्त आनंदी आहे असे तुम्हाला वाटते? नाही. तुमच्याकडे काय आहे यावर निर्णय होत नाही, ते क्षण कसे आहेत यावर अवलंबून आहे. दहा. इतरांशी तुलना करणे थांबवा. बहुतेक लोक दुःखी असतात ते त्यांच्याकडे नसल्यामुळे का नाही, तर ते फक्त कारण आहे की ते स्वतःची तुलना दुसऱ्याशी करत असतात. तुम्ही मोटारसायकल चालवत आहात, तुम्हाला कोणीतरी मर्सिडीजमध्ये पाहिले आहे आणि तुम्ही स्वतःला दयनीय बनवता. एखाद्या सायकलवरून तो जो तुम्हाला मोटारसायकलवर पाहतो आणि त्याच्यासाठी ती लिमोझिन आहे. रस्त्यावरून चालणारा कोणीतरी सायकलकडे पाहतो आणि विचार करतो, अरे माझ्याकडे असे असते तर मी माझ्या आयुष्याचे काय केले असते. हा एक मूर्खपणा खेळ आहे आणि तो फक्त चालू आहे. जे लोक आनंदी राहण्यासाठी बाह्य परिस्थितीवर अवलंबून असतात त्यांना त्यांच्या जीवनातील खरा आनंद कधीच कळणार नाही. ही निश्चितच वेळ आहे की आपण अंतर्मुख होऊन वैयक्तिक कल्याण असे कसे निर्माण करावे हे पहा. तुमच्या स्वतःच्या जीवनातील अनुभवावरून तुम्ही हे स्पष्टपणे पाहू शकता की तुमचे अंतर बदलते तरच तुम्हाला खरे कल्याण मिळेल. तुम्हाला आनंद देण्यासाठी तुम्ही बाहेरच्या गोष्टीवर अवलंबून असाल तर तुम्हाला हे समजून घेणे आवश्यक आहे की बाहेरचे काहीही शंभर टक्के तुम्हाला हवे तसे घडत नाही. जेव्हा हे वास्तव असतं तेव्हा किमान ही एक व्यक्ती तुम्ही तुम्हाला जसे हवे तसे घडवले पाहिजे. जर तुम्ही स्वतःला जसे आहे तसे घडवले तर अतिशय नैसर्गिक निवड म्हणजे आनंद. ती अशी गोष्ट नाही ज्यात तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल. तर जर तुम्ही तुमच्या मूळ स्वभावात परत आलात तर आनंद हाच एकमेव मार्ग आहे.